नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. यामध्ये स्टार प्रवाह आणि झी मराठी अग्रेसर असल्याचं पाहायला मिळते. स्टार प्रवाहने नुकतंच लपंडाव या त्यांच्या नव्या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला. या मालिकेत चेतन वडनेरे, रुपाली भोसले आणि कृतिका देव असे कलाकार प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. आता या पाठोपाठ आता झी मराठीने सुद्धा त्यांच्या आगामी मालिकेची घोषणा केली आहे. तर आजच्या गुरुपौर्णिमेचं निमित्त साधत स्टार प्रवाह पाठोपाठ झी मराठीने सुद्धा त्यांच्या आगामी मालिकेची झलक दाखवली आहे. झी मराठीच्या आगामी मालिकेचं नाव आहे तारिणी. तर या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार ही प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. Special crime unit officer Tara Rani अशी तिची भूमिका असणार आहे. शिवानी सोनार हिच्यासोबत आता या मालिकेमध्ये अभिज्ञा भावे ही अभिनेत्री सुद्धा दिसणार आहे. या दोन अभिनेत्री व्यतिरिक्त एन स्वराज हा अभिनेता सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसेल. या अगोदर त्याने तुझी माझी जमली जोडी या सन मराठीवरील मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. यासोबत या मालिकेत बरीचशी स्टारकास्ट पाहायला मिळेल. ही नवी मालिका केव्हापासून झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील कोणती मालिका बंद होते हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत स्टार प्रवाहाने आणि झी मराठीने त्यांच्या नवीन मालिकांची घोषणा केली आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.